तर आपली चालली आहे आता मस्तपैकी ज्यूसची तयारी. तर मी इकडे तुम्हाला तर माहिती आहे आता रक्त कमी सांगितले मला डॉक्टरनी, म्हणून मी आता म्हणलं घरी ज्यूस करा मस्तपैकी. मी इकडे घेतली दोन डाळिंबी, इकडे घेतलं एक बीट, हे घेतलंय गाजर. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही टमाटर घेऊ शकता, पण मी टमाटर नाही घ्यायले कारण की मला टमाटर नाही आवडत. एवढं घेऊन आता दाखवते पुढं.
सोनू तू दुकान लागलं
तर मी इकडं मस्तपैकी केलेला आहे ज्यूस आपल्या मिक्सरमधून फिरून, आणि आता मी काढीत आहे.
सोनं कोण्या दुकानात लागलं?
हा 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 हा
हं?
तर असं मस्तपैकी आहे ना,
अं, कोण्या बँकेत?
हे असं आहे ना,
अं, तर तिथं यात काय
याला असं असं करायचं. आणि हो, हे आहे ना, तुम्ही तुम्हाला जर पुऱ्या करायच्या असल्या तुम्ही पुरीमध्ये टाकू शकतात. हे जे आहे का मिश्रण, हे पुरीमध्ये टाकू शकतात, कारण की याच्यामध्ये पण मस्त हे राहते.
पंधरा किती पैशाचे सर? हां, तुला किती पैसे लागते
तर असं मस्तपैकी आहे ना
तुला?
छान.
आता आता सध्या काय कुठे येऊ सांग तिथं ना तर उद्या ते पंधरा.
तर बघू शकताय तुम्ही एवढं आपलं ज्यूस निघलंय. हे बघा मस्तपैकी ताजं ताजं. आणि जर तुम्हाला जर लय एवढा कुटाणा नसेल लागत तर मस्तपैकी भाकरीसोबत.